आमदार विलास भुमरेंनी ठाकरेंवर टीका केलेली आहे. ज्यावेळी कामाची संधी होती तेव्हा ठाकरेंनी मातोश्री सोडली नाही, मुख्यमंत्री असताना ठाकरेंनी वेळ वाया घालवला असं भुमरे यांनी म्हटलेलं आहे. राऊत सकाळचा वाजणारा भोंगा असल्याचं देखील विलास भुमरे यांनी म्हटलंय. आमदार विलास भुमरे यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केलेली आहे. मुख्यमंत्री असतानाच्या काळात त्यांनी वेळ वाया घालवला असं त्यांनी म्हटलंय.
काल नवीन वर्षाच्या Uddhav Thackeray यांच्या वतीने शिवसेनेच्या पदाधिकारी जे आहेत त्यांना कामाला लागण्याचं आवाहन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी शिंदे सेनेचे आमदार विलास बापू भुमरे आहेत. बापू, काय सांगाल, काल Uddhav Thackeray यांच्याकडून जे आहे ते कार्यकर्त्यांना कामाला लागा असं आवाहन करण्यात आलेलं आहे.
आणि 9 वर्षानिमित्त उद्धवजी ठाकरे साहेबांनी काल कार्यकर्त्यांना कामाला लागा असं आवाहन केलं. ती वेळ आता निघून गेली. ज्यावेळेस कार्यकर्त्याला कामाला लावायचं होतं त्यावेळेस यांनी कामाला लावलं नाही, यांनी मातोश्री सोडली नाही. हा उठाव व्हायचे कारण काय आहे? ज्यावेळेस हे मुख्यमंत्री होते त्यावेळेस खरं तर आपण राज्यात काम करण्याची संधी होती, कार्यकर्त्याला कामाला लावण्याची संधी होती, त्यावेळेस यांनी वेळ वायाला घातला. आपले आमदार असतील, मंत्री असतील, यांच्या मतदारसंघात यांना जी विकास कामं करण्याची संधी होती ती संधी देऊ शकले नाही. नंतर एकनाथजी शिंदे साहेबांनी उठाव केला आणि या राज्यामध्ये अनेक योजना प्रभावीपणे राबवल्या. आता आपण कार्यकर्त्याला काय कामाला लावणार? ज्यावेळेस आपल्याकडे सत्ता होती त्यावेळेस आपण कामाला लावू नाही शकलो आणि आता काय कामाला लावणार?
जर पाहिलं तर इम्तियाज जलील यांचंही वक्तव्य समोर आलेलं आहे की काल Raj Thackeray यांनी औरंगजेबाच्या कबरीवरती बोलले होते, मी जर या बाबतीत बोललो असतो तर देशद्रोहाचा गुन्हा माझ्यावरती त्यांनी केला असता, असं त्यांनी म्हटलं.
बाबा, महाराष्ट्रामध्ये आपल्याला विकास कामं काय करता येतील याकडं सर्व राजकीय नेत्याचं लक्ष असलं पाहिजे. आपला महाराष्ट्र कसं आपल्याला देशाच्या पातळीवरती पुढे नेता येईल यासाठी सर्वांचा प्रयत्न असला पाहिजे. आज आपण बघतो गुजरात कसं पुढे चाललं, त्या दृष्टिकोनातून आपण राजकीय नेत्यांनी सर्वांनी एकत्र येऊन आपल्या जिल्हा असेल, आपला तालुका असेल, आपलं राज्य असेल यावरती काम केलं पाहिजे. आज आपण महाराष्ट्रात बघतोय एकमेकावर वैयक्तिक टीका टिप्पणी करणं, कुठल्या समाजामध्ये द्वेष निर्माण होणं या दृष्टिकोनातून आज काम चालू आहे. पण या महाराष्ट्रामध्ये राज्य सरकार एकदम अतिशय चांगलं काम करते. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री दोन्ही असतील, हे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून त्यांचं अतिशय चांगलं काम आहे.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, राज्याच्या दृष्टीने अत्यंत व्यवस्थित काम चालू असल्याची प्रतिक्रिया जी आहे ती विलास भुमरे यांनी दिलेली आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे.